आयुर्वेदाच्या माध्यमातून निरोगी निरामय जीवन जगता येतं. मात्र बदलत्या काळानुसार आरोग्यनीती बदलली आहे. काळाच्या ओघात अनेक घरगुती उपाय सांगणारा आजीबाईचा बटवा नष्ट झाला आहे. तेव्हा ही रूढी परंपरा आपणच जपली पाहिजे, असा मौलिक सल्ला वैद्य सुविनय दामले यांनी दिला. ठाण्यातील सरस्वती क्रीडा संकुलाच्या पटांगणात सुरू असलेल्या कैलासवासी रामभाऊ म्हाळगी स्मृती व्याख्यानमालेत वैद्य सुविनय दामले यांनी आजीबाईचा बटवा यावर श्रवणीय आणि उद्बोधक अशा प्रकारचं व्याख्यान दिलं. यावेळेस व्याख्यानमालेच्या सत्राच्या अध्यक्षा ज्योती भोजने, विद्याधर वैशंपायन, मकरंद मुळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आमदार श्री संजय केळकर यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. सादर करीत आहोत एक झलक.
गोष्ट छोटी आहे. आजपासून जर उदबत्तीवर जरी प्रयोग करायचा ठरवला, उदबत्तीवरचं वरचं काढू काढी ह्या काढून घ्या, वरचा जो धूप असतो तो, आणि तो हवीर द्रव्य म्हणून जाळा, तो चांगला असेल. गोवऱ्या जाळा, गाईच्या शेणाच्या गोवऱ्या अधिक चांगलं काम करतात. धार्मिक संस्कार आणि मंत्रतंत्रामागील मंत्र कोणासाठी म्हणायचंय? मंत्राने काय होतंय? मंत्राने स्पंदनं तयार होत आहेत आणि मंत्राचा अर्थ ज्याला कळला पाहिजे त्याच्यापर्यंत तो मंत्र पोचला की त्याला तो मंत्र समजणार आहे. काय सांगितलं हे.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.